सत्यजित तांबे यांनी राहुल गांधींबाबत दिलेल्या प्रतिक्रियेवरही यशोमती ठाकूर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सत्यजित तांबे हे काँग्रेसचे आहेत आणि आता ते अपक्ष म्हणून निवडून आले आहेत. राहुल गांधी सर्वसामान्यांना भेटतात, त्यांच्याशी बोलतात. मात्र ज्यांनी पक्ष सोडायचा विचार केला, अलिप्त राहण्याचा विचार केला, त्यांना पक्षावर बोलण्याचा अधिकार नसल्याचं ठाकूर यांनी म्हटलं आहे.
म्हणजे मला असं त्यांना म्हणायचं आहे की तुम्ही काँग्रेसचे आहात आणि आता तुम्ही अपक्ष निवडून आलेले आहात, तर तुम्ही मोदीजींना फोन लावा किंवा मोदीजी महाराष्ट्रातल्या कोणत्या नेत्यांनी मोदीजींना फोन लावा आणि एक तासात मोदीजींनी जर तुम्हाला अपॉइंटमेंट दिली तर मग आम्ही पण तसंच बोलू शकू. सन्मान्य राहुलजी अपॉइंटमेंट देतात. माझी मागच्याच आठवड्यामध्ये त्यांची सगळ्यांची भेट झालेली आहे. असं काही नाही आहे. प्रत्येक आपल्या आपल्या पक्षाचा आपला आपला प्रोटोकॉल असतो आणि तो प्रोटोकॉल फॉलो केला जातो. सन्मान्य राहुल गांधी भेटतात, बोलतात, सांगतात आणि समन्वयही होतो. म्हणून ज्यांनी पक्ष सोडायचा विचार केलेला आहे किंवा पक्षापासून अलिप्त राहण्याचा विचार केलेला आहे त्यांना पक्षावर बोलण्याचा काही अधिकार नाही असं मला वाटतं.